चला तर मंडळी, आज आपण नवरात्री विशेष अगदी नऊ दिवस टिकणारा उपवासाचा पदार्थ बनवतोय. तुम्ही हा पदार्थ कधीच बनवला नसेल, एकदा बनवा आणि नऊ दिवस खा. अजिबात खराब न होणारा आज आपण हा पदार्थ बनवणार आहोत. हा पदार्थ तुम्हाला नक्कीच उपयोगी पडेल, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि जर रेसिपी आवडली तर लाईक करा आणि शेअर करा. चला तर सुरुवात करूयात. हा पदार्थ बनवण्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय. मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन ते चार चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचं. जर तुमच्याकडे शेंगदाणे असतील, दाण्याचं कूट नसेल तर शेंगदाणे भाजा आणि ते यामध्ये घालू शकता. दोन ते तीन हिरव्या मिरच्या घालायच्या. या जास्त तिखट असल्यामुळे फक्त मी दोन तीनच मिरच्या घेतलेल्या आहेत. एक चमचा जिरं घालायचं. तुम्हाला उपवासाला जिरं चालत असेल तर घाला, नाही घातलं तरी सुद्धा चालेल. एक चमचा लाल तिखट घालून झाकण लावून मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचं. एकदम बारीक अशी पावडर करायची नाही, थोडंसं दरदरीतच वाटून घ्यायचं आहे. हे बघा, आता हे वाटलेलं एका मी वाटीमध्ये काढून घेतलंय. तुम्ही पाहू शकता याचं टेक्स्चर एकदम जाडसर आहे. आता इथे मी दोन कच्चे बटाटे घेतलेले आहेत. हे कच्चे बटाटे घेताना आधीच धुवून घ्यायचे आणि त्यानंतर वरची जी साल आहे ती काढून टाकायची. तर तुम्ही जास्त प्रमाणात बनवणार असाल तर त्या पद्धतीने तुम्ही इथे बटाटे घेऊ शकता. तर दोन मोठे मी बटाटे घेतलेले आहेत, दोघांची ही बघा सालं काढलेली आहेत. यानंतर इथे मोठ्या बाउलमध्ये मी पाणी घेतलंय. पाण्यामध्ये हे बटाटे ठेवायचे म्हणजे बटाटे काळे पडत नाही. यानंतर मी इथे किसणी घेतलेली आहे. आता बारीक साईडच्या बाजूने मी इथे हे किसून घेते. दोन्ही बटाटे आपल्याला या पाण्यात किसून घ्यायचे, म्हणजे याचा जो किस आहे ना तो काळा पडत नाही, आहे तसाच आहे तसाच पांढरा राहतो. तर दोन्ही बटाटे हे बघा मी किसून घेतलेले आहेत. किसणीमध्ये असलेले सगळे काढून घ्यायचं. पाहू शकता तुम्ही अगदी पांढरा आहे हा किस. आता हा बटाट्याचा किस आहे तो दोन ते तीन वेळा साध्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा, म्हणजे याचं स्टार्च आहे ना, यामध्ये स्टार्च असतो तो निघून जातो. तर दोन ते तीन वेळा बघा मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलाय. आता यावर झाकण ठेवून हे बाजूला असंच ठेवून देऊया. यानंतर इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतलाय. एक वाटी मी इथे साबुदाणे घेतलेले आहेत. साबुदाणे यामध्ये घालायचे आणि दोन ते तीन वेळा साबुदाणे सुद्धा धुवून घ्यायचे, कारण यामध्ये सुद्धा स्टार्च असतं. तर हलक्या हाताने धुवायचे, जास्त चोळून चोळून रगडून याला धुवायचे नाहीत. तर दोन ते तीन वेळा मी साबुदाणे सुद्धा स्वच्छ धुवून घेतलेत. यामधलं पाणी काढून टाकलं. हे बघा, पाणी अजिबात यामध्ये ठेवायचं नाही. आता पाण्यामध्ये जो बटाट्याचा किस घालून ठेवला होता तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. काढण्यापूर्वी यामधलं असं हे दाबून पाणी काढून टाकायचं. हे बघा, हा बटाट्याचा किस आपण पाण्यातच किसून घेतला आणि पाण्यामध्येच ठेवल्यामुळे तुम्ही पाहू शकता अजिबात काळा पडलेला नाही आहे, तसाच अगदी पांढरा आहे. मंडळी, तुम्हाला माझी रेसिपी जर आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका आणि तुम्ही हा माझा रेसिपी व्हिडिओ कुठून पाहताय हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन. तर सगळा बटाट्याचा किसमधला मी पाणी काढून घेतलंय. आता पुढची तयारी करूया. यासाठी आपण जे शेंगदाणे मसाला वाटून ठेवला होता ना, ते घालायचं आहे. तुम्हाला इथे तिखट जास्त हवं असेल तर तुम्ही ते तिखट वाढवू शकता. आता या पदार्थाला बाइंडिंग येण्यासाठी इथे मी भगरीचं पीठ वापरते. भगर आणून मी मिक्सरला बारीक केली होती, तर चार चमचे मी इथे भगरीचं पीठ घातलंय. सुरुवातीला कमी घाला आणि गरज लागेल तर नंतर घालू शकता. चवीप्रमाणे उपवासाचं मीठ घातलंय. यानंतर हाताने सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. छान हाताने दाबून दाबून अशा पद्धतीने हे बघा चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे याला बाइंडिंग चांगली येते आणि आपल्याला अंदाज येतो जर याला बाइंडिंग चांगली येत नसेल तर भगरीचं पीठ वाढवू शकता. तर तुम्ही पाहू शकता मी छान असं दाबून दाबून मिक्स केलंय. हाताने थोडासा असा जोर लावून आपण पीठ मळतो त्या पद्धतीने चांगला जोर लावून ते मिक्स करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता मला इथे एक्स्ट्रा पिठाची गरज लागली नाही. व्यवस्थित मिक्स करून घेतले, हात धुवून घ्यायचा आणि त्यानंतर थोडं थोडं बॅटर आहे ते हातावर घ्यायचं आहे आणि मस्त असे गोल गरगरीत याचे वडे बनवून घ्यायचे. आपण साबुदाणे वडे बनवतोय. साबुदाणे वडे तर तुम्ही नेहमीच बनवता, पण माझी खात्री आहे तुम्ही कधी या पद्धतीने बनवले नसतील आणि असे वडे हे जे नवरात्रीचे नऊ दिवस तुम्ही या वड्याचा उपयोग करू शकता. जेव्हा गरज असेल तेव्हा हे वडे बनवा आणि खा. तर तुम्ही पाहू शकता किती मस्त दिसतायत. एका प्लेटमध्ये काढून घेते आणि अशाच पद्धतीने बाकीचे वडे सुद्धा बनवून घेते. हे वडे खायला अप्रतिम लागतात, शिवाय बरेच दिवस खराब न होता टिकतात. त्यामुळे तुम्ही नवरात्रीमध्ये अशा पद्धतीने हे बनवून ठेवले तर अजिबात खराब होत नाहीत. तुम्ही पाहू शकता मी हे वडे बनवून घेतले. अजून दुसऱ्या प्लेटमध्ये सुद्धा हे वडे काढून घेतलेले आहेत. आता इथे गॅसवर मी कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये पाणी घातलंय. पाणी चांगलं गरम झालं की यावर एखादी चाळणी ठेवायची आहे आणि त्या चाळणीला तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून घेतल्यानंतर आपण जे वडे बनवले होते ते एक एक वडे यामध्ये ठेवायचे आहेत. तेल लावल्यामुळे काय होते, हे वडे अजिबात चिटकत नाही चाळणीला आणि सहज आपल्याला हे काढता येतात. मंडळी, तुम्ही कधी हे बनवले आहेत का या पद्धतीने वडे? कमेंट करून नक्की सांगा. आता हे वडे व्यवस्थित सेट करून घ्यायचे आहेत, एकदम बाजूबाजूला चिटकून ठेवायचे नाहीत. तर सगळे असे वडे हे सेट करून मी घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता सगळे वडे या चाळणीमध्ये असे थोडंसं हलकंसं लांब लांब ठेवायचे आहेत.
वडे यावर ठेवून झालेले आहेत. आता याला लीड लावूया, झाकण लावूया आणि गॅसची फ्लेम इथे फास्ट करायची आहे आणि सात ते आठ मिनिटं हे वडे वाफवून घ्यायचे आहेत. आता हे वडे वाफवत आहेत तोपर्यंत उपवासाची चटणी बनवूया. चटणी बनवण्यासाठी अर्धी वाटी मी किसलेलं ओलं खोबरं घातलं आहे, अर्धी वाटी शेंगदाणे घालायचे. यानंतर इथे एक हिरवी मिरची मी तोडून घातली आहे. तुम्हाला तिखट जास्त हवं असेल तर तुम्ही अजून घालू शकता. एक चमचा जिरं घातलाय आणि अर्धा चमचा उपवासाचं मीठ घातलंय. इथे तुम्हाला जर जिरं चालत नसेल, उपवासाला नाही घातलं तरी सुद्धा चालेल. पाणी घालून मिक्सरला चांगली ही चटणी वाटून घ्यायची. तर हे बघा, मिक्सरला मी ही बारीक अगदी चटणी वाटून घेतली आहे. या चटणीला आता तुम्ही पाहिजे तर जिऱ्याची फोडणी देऊ शकता किंवा ही अशीच खाऊ शकता. तर मी याला फोडणी नाही देणार, अशीच ठेवणार आहे. तुम्हाला जर वाटलं याला फोडणी द्यायची गरज आहे तर तुम्ही इथे फोडणी देऊ शकता. मस्त उपवासाची आपली ही चटणी देखील तयार झालेली आहे. चला तर वडे सुद्धा आपले वाफवून झाले असतील, पाहूया. तुम्ही पाहू शकता याचा रंग बदललाय. सात ते आठ मिनिटात मी फास्ट फ्लेमवर हे वडे वाफवले, अजिबात चिकटत नाही हाताला. याचा अर्थ हे वडे आपले तयार झालेले आहेत. काढून घेऊया आणि पूर्णपणे आता हे वडे थंड करून घेऊया. तर वडे मी थंड करून घेतलेले आहेत. स्टँड ठेवायचं आणि त्यानंतर ही चाळणी यावर ठेवायची आहे, कारण हे चाळणीमध्ये गरम असताना वडे आपल्याला काढायचे नाही, थोडेसे थंड होऊ द्यायचे आणि त्यानंतर हे काढायचे आहेत. तुम्ही पाहू शकता अजिबात हे हाताला अजिबात चिटकत नाही, सुटसुटीत झाले आहेत. फक्त वडे वाफवताना एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे गॅसची फ्लेम एकदम फास्ट ठेवायची आहे. म्हणजे पाच ते सात मिनिटात आपले हे वडे छान वाफवून होतात. सगळे वडे मी व्यवस्थित वेगळे केले आहेत. आता इथे मी एक कंटेनर घेतला आहे. एअरटाईट कंटेनर कोणताही चांगला एखादा डब्बा घेऊ शकता, प्लास्टिकचा घ्या, स्टीलचा घ्या, कोणताही घेऊ शकता. यामध्ये हे वडे स्टोअर करून ठेवायचे. नऊ दिवस तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवून आयत्या वेळी जेव्हा तुम्हाला गरज असेल त्यावेळेला तुम्ही या वड्यांचा वापर करू शकता. हे वडे तळून खाऊ शकता, अजिबात खराब होत नाही. आहे की नाही मजेदार रेसिपी? चला तर आता वडे तळायला घेऊया. तर जेवढे गरज लागेल तेवढे तुम्ही इथे वडे तळून घेऊ शकता. गॅसवर मी तेल चांगलं कडकडीत तापून घेतलंय. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची, फास्ट ठेवायची आणि या फास्ट गॅसवर चांगले हे वडे तळून घ्यायचे. नाहीतर काय होणार, वरून तर कुरकुरीत होणार आणि आतून कच्चे राहतील. स्लो फ्लेमवर ठेवले तर ते नरमसुद्धा पडतील. तर थोडेशी फास्ट गॅसच ठेवायची आहे आणि एका बाजूनी चांगले तळून घ्यायचे, त्यानंतर दुसऱ्या बाजूनी पलटून दोन्ही बाजूनी तळून घ्यायचे आहेत. तर दोन मिनिटांनंतर मी याला फोकच्या साहाय्याने असे पलटून घेते. व्यवस्थित हे पलटले जात आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता कुठेही चिटकत नाहीये. चिटकले तर असे फोकने सेपरेट करायचे. आता मधून मधून याला असं तीन ते चार वेळा उलटून पलटून चांगले तळून घ्यायचे आहेत. म्हणजे हळूहळू याचा रंग बदलतो आणि आतपर्यंत हे वडे छान भाजले जातात.
छान याला रंग आलाय बघा, मस्त गोल्डन ब्राऊन कलरचा रंग आलाय, सोनेरी रंग आलेला आहे. वडे चांगले भाजले गेले आहेत, तळले गेलेले आहेत. आता हे वडे आहेत हे एका ताटामध्ये काढून घेऊया. अशाच पद्धतीने बाकीचे वडे सुद्धा तळून घ्यायचे. तुम्हाला जेवढी गरज आहे तेवढे वडे तळून घेऊ शकता आणि बाकीचे फ्रीजमध्ये एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवून द्यायचे. पहा किती मस्त दिसतायत हे वडे. सगळे वडे मी तळून घेतलेत, म्हणजे मला जेवढे हवे तेवढे वडे मी तळून घेतलेले आहेत. रंग पहा किती सुरेख आलाय. हे साबुदाणे वडे आहेत ना, हे अजिबात तेलकट होत नाही. हे बघा तुम्हाला दाखवते, अजिबात हाताला तेल लागत नाही. शिवाय नेहमीच्या साबुदाण्या वड्यापेक्षा वेगळी रेसिपी आहे आणि हे वडे कुरकुरीत सुद्धा होतात. आवाजावरून तुम्हाला समजलंच असेल, खूपच कुरकुरीत झालेले आहेत. वरून कुरकुरीत आणि एकदम आतून मऊसूद असे हे वडे तयार होतात. तर नवरात्रीमध्ये नऊ दिवस तुम्ही उपवास करणार असाल आणि तुम्हाला काही पटकन असं बनवायचं असेल तर या पद्धतीने तुम्ही हे साबुदाणे वडे बनवून स्टोअर करून ठेवू शकता आणि आयत्या वेळेला तुम्ही हे साबुदाणे वडे बनवू शकता. तर तुम्ही सुद्धा असे हे साबुदाणे वडे या नवरात्रीमध्ये बनवून बघा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करा. माझी खात्री आहे तुम्हाला आजची ही वेगळी युनिक रेसिपी नक्कीच आवडली असेल. आजची रेसिपी जराही आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.